नमस्कार, Someshwar Reporter आपलं स्वागत आहे. आज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही पाहताय वाशी या ठिकाणी अनेक हजारोच्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यांनी रात्र बिकट अवस्थेत या ठिकाणी त्यांनी काढलेली, त्यांचा आजचा सा- मुक्काम करून त्या सर्वजण आझाद मैदानाच्या दिशेने निघतायत. कुठून आलाय तुम्ही?
आम्ही आलो बीडनं, बीडवरून.
हा हा
जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं राहणार.
हा हम्म.
रात्री आम्हाला झोपायची सोय नव्हती, तरी पण आम्ही गाव पावसामध्ये झोपलो.
हा. हम्म.
आणि असं कुठे रस्ते आम्ही जेवण करतो.
तुम्ही आता घरून आणलाय का?
आणलंय घरून थोडं खायला, महिन्यावर पण एवढं आणलंय गावाकडून खायला आणलंय गावाकडून.
घरून महिनाभर पुरल एवढं? तुम्ही आता रात्र कशी काढली?
रात्री पाऊस चालू होता तरी आम्ही इथं झोपलो पावसामध्ये.
हा हा हम्म, हम्म. तुम्ही कुठून आलाय का?
आम्ही अंबड तालुका आहे आमचा, माहेर भाग आहे अंबड तालुक्यात.
हा हा रात्र कशी काढली?
हा, अशीच काढली पाण्या पावसात.
हा. पाणी होतं का प्यायला?
नाही,
शासनाने काय सोय दिली का?
शासनाची काहीच सोय नाही.
हा, काहीच सोय नाही.
नाही,
आता कुठं निघालाय तुम्ही?
इथंच आता
इथं ते हे झाल्याशिवाय आम्ही घराकडे जात नाही.
ते जात नाही घराकडं आता.
घराकडे जात नाही.
नाही, हा,
तिकडे जाणार आहे उरफाट आणखी.
आता आता कुठं जाणार आहे?
आझाद मैदानावर.
आजच मैदानावर.
आझाद मैदानावर जाणार.
हा.
ठीक आहे, thank you.
बसायला त्यांना तिकडे.
वाशी या ठिकाणी अ, अशा पद्धतीनं स्वतः आणलेलं घरून शिदा मराठा बांधव शिजवून स्वतः तयार करून खातायत. शासनाच्या वतीनं कोणत्याही प्रकारची सेवा सुविधा त्यांना दिली जात नाही. अशा पद्धतीनं रस्त्यावर मराठा समाज स्वतःचा आणलेला शिदा शिजवून स्वतःची उपजीविका करत आहे. महिना दीड महिना पुरल एवढं शिदा ते स्वतः बरोबर घेऊन आलेत. आपण कुठून आलाय?
आपण केज तालुका.
केज. हा, आता किती दिवस पुरल एवढं तुम्ही शिदा घेऊन आलाय? महिनाभर पुरल एवढं. आता किती आ, रात्र कशी गेली तुमची?
रात्री काय नाही, हॉलमध्ये होती व्यवस्था हॉलमध्ये होती, सिडको हॉलमध्ये.
कुठं कुठं हॉल? सिडको हॉलमध्ये इथल्या मराठा बांधवांनी सोय केली आहे.
हो.
एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अशा पद्धतीनं गावावरून आणलेली शिदोरी अं, मराठा बांधव एकत्र येऊन या ठिकाणी सकाळची न्याहारी करतायत. कुठून आलाय तुम्ही? बीड. किती दिवस थांबणार?
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत थांबणार.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही.
तोपर्यंत थांबणार.
सांगत नाही तोपर्यंत हलायचं नाही.
रात्र कशी होती?
चांगली होती.
इथं चांगली होती, सोय होती.